BOISAR पोलीस स्टेशन हद्दीतील BOISAR एम I D सीमधील आरती ड्रग्ज या कंपनीमध्ये आज पावणे सात वाजता अ, गॅस गळती होऊन मोठ्या प्रमाणात धूर बाहेर होऊन आणि घट झाल्याची घटना अ, बातमी आली. बातमी मिळताच त्वरित BOISAR पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तसेच S D P O Boisar यांना घटनास्थळी पाचारण करण्यात आले. तसेच एम पी सी बी आणि अ, डिशचे अधिकारी यांनाही इमिजिएटली घटनास्थळी पाचारण करण्यात आले. घटनास्थळी भेट देऊन तिथले सर्व कामगार बाहेर काढून आणि त्यांचा हेड काउंट घेऊन खात्री करण्यात आली आणि आजूबाजूच्या परिसरातही नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं होतं. नागरिकांनाही पोलीस स्टेशन तसेच गा गावचे सरपंच व त्यांचे इतर पदाधिकारी यांच्यातर्फे ग्रामस्थांमध्ये अ, विचारपूस करण्यात आली. ग्रामस्थांपैकीही कुणाला एकंदरीत बघता कामगार किंवा ग्रामस्थ बघून कुठलीही अ, जीवितहानी झालेली नसल्याची माहिती समोर आलेली आणि आता पूर्णपणे अ, परिस्थिती आता नियंत्रणामध्ये आहे. कुठलाही आता गॅस लिकेज नाही आहे आणि पुढची कारवाई आमचे पोलीस स्टेशनचे अ, व डिशचे अधिकारी करत आहेत.